विष्णुमंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनुहरी. व्यासपीठावर उपस्थित या तालुक्याचे आमदार आदरणीय बेनके साहेब, आदरणीय निकम साहेब, डॉक्टर राऊत, चौगुले साहेब, तांबे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आपल्याला सस्नेह निमंत्रित केलं ते आदरणीय डॉक्टर अमोलजी डुंबरे आणि डॉक्टर सौ सारिका अमोल डुंबरे पाटील. खरं तर सगळ्यांच्या शुभेच्छा होऊन गेलेल्या आहेत, मी काही बोलावं असं काही नाही, परंतु भारतासारख्या विकसनशील देशाला अलीकडं मानसिक आणि शारीरिक या दोन्हीही किडे फार जोरात लागलेले आहेत. सध्या अमेरिका किंवा फॉरेनमध्ये चाळीस पंचेचाळीस टक्के लोक डिस्टर्ब आहेत माइंडच्या दृष्टीनं. भारतात तो वीस टक्के आकडा होता, अलीकडे पस्तीस टक्केपर्यंत गेला. सध्या मेंटली लोक प्रिपेअर नाही आणि आरोग्य दृष्टीनं सुद्धा अजिबात नाही. मी मगाशी बोललो, डॉक्टरांना शुभेच्छा कशा द्यायच्या, हॉस्पिटल भरभरून चालव म्हणून द्याव्यात की इथं येणारा पेशंट लवकर बरा व्हावा आणि त्याचे आशीर्वाद डॉक्टरांना मिळावेत. निकम साहेबांनी सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये दोन प्रकारे आजार आहेत, एक आहे मानसिक आजार, एक आहे शारीरिक आजार. मी गेल्या महिन्यामध्ये शेजारच्या जिल्ह्यामध्ये एका गावात कथा केली, तिथं घरटी पेशंट कॅन्सरचा आहे. तुम्ही विचार करू शकणार नाही. आम्ही जी फ्लावर कोबी खातो याच्यामधले औषध किती दिवस बाहेर निघत नाही. पूर्वी आई भाकर करायची, ती फुगायची, त्याच्यामध्ये होल पाडायचा, तेल आणि मिरची टाकून खायचं. काय पिझ्झा आणि बर्गर त्याच्या पुढे झक मारील मला सांगा बरं. मी कधी कधी विचार करतो, आमच्या खाण्याच्या रीतीभाती बदलल्या. मगाशी डॉक्टर अमोलांनी सांगितलं की आमचं राहणीमान बदललं. मला काल मी सहज बोलून गेलो, संध्याकाळी सूर्यास्त झाला की निसर्ग झोपतो, पानं मोडतात, पानं मुडपतात झाडाची, पक्षी घरट्यात जातात. मला एकाने विचारलं माणूस कधी झोपतो, म्हणलं डाटा संपल्यावर झोपतो. मी कधी कधी विचार केला की माणसाचं राहणीमान बदललं, माणसाचं खानपान बदललं, स्ट्रेस लेवल एवढी वाढली. सध्या दोन हजार चोवीसला प्रत्येकजण तणावात आहे. घरी खूप श्रीमंती असून सुद्धा चेहऱ्यावर प्रसन्नतेचं तेज नाही. बॉक्स लाईफ आली माणसाची. दोन कोटीचा बंगला बांधला, बंगल्यात कमी, बेडरूममध्ये जास्त राहतात. त्या बेडरूम नावाच्या बॉक्समधून निघतात, बाथरूम नावाच्या बॉक्समध्ये जातात, बाथरूम बाथरूम नावाच्या बॉक्समधून जातात, टिफिन नावाचा बॉक्स उचलतात, तिथून गाडी नावाच्या बॉक्समध्ये बसतात, ऑफिस नावाच्या बॉक्सला जातात, संध्याकाळी टी व्ही नावाच्या बॉक्समध्ये एक दोन तीन तास घालवतात. संपला आयुष्याचा एक दिवस. पूर्वीचं जगणं चांगलं होतं, आजार कमी होते. अलीकडं जगणं त्या प्रकारचं झालं, आजार सुद्धा त्या प्रमाणात वाढले.
तणावाची लेवल मेंटेन करणं आणि आहारावर नियंत्रण ठेवलं. संतांनी सांगितलं, युक्त आहार विहार यमइंद्रियांशी सार नसावी भासर निद्रा बहुभाषण. मला मनस्वी आनंद वाटला की ज्या ट्रीटमेंटसाठी मी पुन्हा मुंबई पाहतो, मी आळंदीचं इंद्रायणी हॉस्पिटल पाहिलं, रडताना पेशंटचे नातेवाईक मी पाहिले, झोपायला जागा नाही, जेवायला जागा नाही. त्यावेळी एका शेतकऱ्याचा पुत्र उठतो आणि खऱ्या अर्थाने एवढ्या संकटांना मात करत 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 इतक्या हिमालयाच्या उंचीचं एवढं मोठं हॉस्पिटल उभारतो. आज धन्य माता पिता तयाचिया. मी नेहमी सांगितलं, सगळ्यांच्या कुशीत ही रत्न जन्माला येत नाही. आमच्या कराळे साहेबांची कन्या ही भक्कमपणे पाठीमागे डॉक्टरांच्या उभी राहिली आणि खऱ्या अर्थानं आज हा यशस्वी हा दौल तुम्हा आम्हाला पाहायला मिळाला. खऱ्या अर्थानं संकट येतच राहतात. सोन्याला किंमत त्याच वेळेस असते की ती तावून सुलाखून बाहेर निघतं. या जगामध्ये कट्स, क्लॅरिटी, पेन या तीन गोष्टी ज्याला मिळतात तोच यशस्वी होत असतो. डॉक्टरांनी आयुष्यभर या तीनही गोष्टींचा संघर्ष केला. हिरा त्याच वेळेस मार्केटमध्ये येतो ज्याला कट पडतात, क्लॅरिटी येते आणि पेन सहन करतो. या तीन गोष्टी झाल्याशिवाय तो हिरा नसतो. आज डॉक्टर अमोल अनमोल हिरा झाले, त्याचं कारण या तिन्ही गोष्टी त्यांनी सहन केल्या. मी फक्त ईश्वराला एवढीच विनंती करेल की यांचा हात लागल्याबरोबर ईश्वरानं एवढं बळ द्यावं, एवढं बळ द्यावं, एवढं बळ द्यावं. मी साधकाचा मायबाप, चिंतकाचा चिंतामणी, विठोबाचा प्राणसखा, ज्ञान्यांची संजीवनी, योग्यांचा मुकुटमणी, कैवल्याचा पुतळा, चंद्राची शीतलता, सूर्याची तेजस्विता, आकाशाचं व्यापकपण, धरतीचं धारिष्ट्य, आचार्याचं आचार्यपण, देवाचं देवत्व, मातेचं मातृत्व, कर्णाचं दातृत्व, गुलाबाची कोमलता ज्यांच्याकडे, आईचं ममत्व ज्यांच्याकडे, त्या विश्वमाऊली ज्ञानोबरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि खिशात नाही धान, समाजात नाही मान, घरात मोडकी खाट, पाणी प्यायला फुटका माठ, शेवटी वैकुंठाची वाटण अभंगाच्या रूपानं ज्यांनी जनजागृती करण्याचं काम अविरत केलं ते देहूचे निवासी वैराग्यवान साधू जगद्गुरु तुकोबारायांना प्रार्थना करतो. रुक्मिणी रमण पंढरीश परमात्म्याला प्रार्थना करतो की आमच्या डॉक्टर साहेबांच्या आणि ताईसाहेबांच्या हातात एवढं बळ दे, एवढं बळ दे, खऱ्या अर्थानं त्यांच्या हातून नाही तुझी महापूजा झाली तरी चालेल, त्यांच्या पायानं नाही तुझी वारी झाली तरी चालेल, त्यांच्या पायानं नाही तुझे मंदिराचे उंबरठे ओलांडता आले चालेल, पण त्यांच्या हातामध्ये एवढी दैवी शक्ती दे का येणारा प्रत्येक जण इथं सुखाचा वाटेकरी झाला पाहिजे. एवढीच अभिलाषा आज या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.